Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Doctor Babasaheb Ambedkar यांना अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या आंबेडकर अनुयायांना BST बसची व्यवस्था व्हावी यासाठी नवी RPI महिला आघाडीच्या वतीने देण्यात आले निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ऐरोलीतील नागरिकांना दादर येथील चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी बसची सोय व्हावी यासाठी Republican Party of India Navi Mumbai महिला आघाडीच्या वतीने अध्यक्षा शशिकला जाधव यांच्या नेतृत्वाखाली बेस्ट व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आले. यावेळी शीला कांबळे, दीपाली चव्हाण, गयाबाई वावळे, वासुदेव वैद्य, आरती सोनावणे, मिलिंद तांबे आदी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आज जगभरामधून प्रत्येक ठिकाणी जास्त गाड्या, रेल्वे, बसेस असं सोडण्याचा आदेशच दिलेला आहे. परंतु ऐरोलीमध्ये जी C54 ही वरळीपर्यंत आहे, तर ती दादरला थांबते, तर दादरला स्टॉप आहे तिचा. तर दादर चैत्यभूमी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला अनुयायी आहेत ते सर्व 1 तारखेपासून चैत्यभूमीला जातात. तर ही बस एक पाऊण तासाने आहे, अर्ध्या तासाने आहे. तर आमची सर्व RPI महिला आघाडीची विनंती आहे की ही बस 10-10 मिनिटांनी सोडावी, कारण दादर चैत्यभूमीला जाणाऱ्या लोकांची फार गर्दी होते. त्याच्यामुळे ह्या बसवाल्यांना आणि डेपोनी 10-10 मिनिटांनी बस पाठवावी ही त्यांना मी विनंती करीत आहे आणि लेटरही दिलेलं आहे.